दैनिक लोकमतचे सेलू शहरातील कृती व वृत्तीतून दबदबा निर्माण करणारे पत्रकार रेवणआप्पा साळेगावकर यांना वाढदिवसाच्या निमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Ram Sonawane, Selu. New Arihant gas agency, आपला विश्वास हेच आमचे जीवन. आष्टी तालुका परतूर येथून व्यवसायानिमित्त पुणे येथे स्थलांतरित झालेले कृष्णकांत आष्टेकर आप्पा मुळात धार्मिक वृत्तीचे असल्याने सर्व प्रकारच्या धार्मिक कार्यात त्यांचा पुढाकार असतो. दरवर्षी आळंदी ते पंढरपूर ज्ञानेश्वर माऊलीच्या रथासोबत असलेल्या भाविकांची सेवा तर मागील अनेक वर्षापासून ते अखंडपणे करत आहेत. त्यांच्यासोबत बंधू अनिल भाऊ आष्टेकर आणि संत मंडळीच्या या धार्मिक कार्यक्रमात योगदान असते. माऊली संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या माध्यमातून संबंध विश्वाचे हित जपले आहे. त्याच ज्ञानेश्वरीचा हिंदीतून अनुवाद या मराठवाडी हिंदी ज्ञानेश्वरीचा कृष्णकांत आप्पा आष्टेकर यांनी केला आहे. ते एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी मराठवाडी हिंदी या ज्ञानेश्वरीच्या अनेक प्रती तयार करून जगाचा जगात बोलबाला असलेल्या योगी आदित्यनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या कुंभमेळा येथे जाऊन मराठवाडी हिंदी ज्ञानेश्वरीचे वितरण करत आहेत. बावीस जानेवारी रोजी आष्टी तालुका परतूर येथून एका विशिष्ट वाहनाद्वारे ते प्रयागराज येथे प्रस्थान केले. प्रारंभी वाटेत जबलपूर येथील तिलवाडा घाटावर नर्मदा स्नान व भजन करत हिंदी ज्ञानेश्वरीच्या प्रचाराला प्रारंभ केला. पुढे नंतर प्रयागराज येथे पोहोचले आणि हिंदी ज्ञानेश्वरीचा प्रसार आणि प्रचार सुरू केला. आष्टेकर बंधू यांनी भेट दिलेल्या आखाड्यांना हिंदी मराठवाडी ज्ञानेश्वरी भेट देऊन ज्ञानेश्वरीचे महत्त्व सांगितले. यामध्ये प्रयागराज येथील आनंद आखाडा त्र्यंबकेश्वर, श्री शंभू पंच अग्नी आखाडा वाराणसी, पंचदशनाम जुना आखाडा वाराणसी, श्री निरंजनी पंचायत आखाडा त्र्यंबकेश्वर, श्री रमता पंचदशमान आव्हान आखाडा दशमेश घाट श्री क्षेत्र काशी या ठिकाणी भेटी देऊन मराठवाडी हिंदी ज्ञानेश्वरीच्या प्रती भेट दिल्या. तेव्हा त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले. त्याचबरोबर police D C P Nepal भक्त क्षेत्रीय सोनार धर्मशाळा प्रयागराज त्यांनाही हिंदी ज्ञानेश्वरी भेट देण्यात आली. कृष्णकांत आप्पा आष्टेकर, अनिल भाऊ आष्टेकर यांच्यासोबत विलास महाराज आळंदी, अरुण शिंदे आष्टी, संतोष बादाडे आष्टी, अशोक महाराज गाडवे, कृष्णा महाराज धनके, सदानंद महाराज आवस्कर, आदिनाथ महाराज देवकते आळंदी, रोहिदास जाधव पुणे, रंद नंदकिशोर बहिवाल सेलू आदी भक्तमंडळी मराठवाडी हिंदी ज्ञानेश्वरी वाटपात सहभाग घेतला. प्रयागराजमध्ये हिंदी ज्ञानेश्वरीचे भाविकांनी स्वागत करत हा उपक्रम राबविणाऱ्या कृष्णकांत आष्टेकर आप्पा आणि अनिल भाऊ आष्टेकर यांना शुभेच्छा देत समाधान व्यक्त केले आहे. साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईबाबा बँक अधिकारी आणि कर्मचारी, सेलू. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.